अहिल्यानगर संगमनेरमध्ये चारचाकीने घेतला पेट, घारगावात बघ्यांची मोठी गर्दी. संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे पुणे नाशिक महामार्गावर चालत्या चारचाकी कारने अचानक पेट घेतले. बघता बघता आगीने मोठे रौद्ररूप धारण केले होते. प्रसंगावधान राखत ड्रायव्हर व प्रवासी यांनी खाली उतरून स्थानिक नागरिकांच्या मदतीने पाण्याच्या टँकरच्या मार्फत ही आग विझवली आहे. यात चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुणे नाशिक महामार्गाच्या घारगाव परिसरात बर्निंग कार पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.